तर सामनातनं राज्य सरकारवर टीका करण्यात आली आहे. भाजपला मुंबई परप्रांतीय पैसेवाल्यांची रखेल करायची अशा शब्दात टीका करण्यात आली आहे. सामनातील भाषेवरनं आता भाजपनं जोरदार टीकास्त्र डागलेलं आहे. ठाकरे गटानं मुंबईची माफी मागावी अशी मागणी राम कदम यांनी केलेली आहे.
नाव आमच्या मुंबा देवी, ह्या देवीच्या नावावरून मुंबईला मुंबई म्हणतो आपण. त्या मुंबईला तुम्ही रखेल म्हणाल. काय कमी केलं मुंबईनं तुम्हाला? सर्व काही दिलं, नाव, प्रसिद्धी, पैसा. आज तुम्ही मानसिक दृष्ट्या उद्ध्वस्त झालाय म्हणून तिला तुम्ही रखेल म्हणाल. हा केवळ मुंबादेवीचा नाही तर मुंबई शहराचा, मराठी माणसाचा, इथे राहणाऱ्या प्रत्येकाचा हा अवमान आहे. म्हणून उबाठाच्या नेत्याने मुंबादेवीची तर माफी मागितलीच पाहिजे, पण मुंबादेवीची माफी मागत असताना समस्त मराठी माणसाची आणि मुंबई शहराची माफी मागावी लागेल.
मुंबईचा उल्लेख यापूर्वी सुद्धा दिल्लीची तजेलदार वेशा असा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात सर्व संयुक्त महाराष्ट्राच्या नेत्यांनी केलेला आहे. हे जे माझ्यावर टीका करतायत त्यांनी इतिहास समजून घ्यावा महाराष्ट्राचा. दिल्लीची तजेलदार वेशा आणि त्यातून आंदोलन झालं, कळलं? हा, हे आम्हाला तुम्ही शब्द काय, वाक्य काय, संस्कृती काय अजिबात शिकवू नका. हे सगळे आहेत दिल्लीचे, दिल्लीचे मुंबई मुंबई लुटायला निघालेले आहेत. त्यांनी काय मला आम्हाला शिकवायचं मराठी माणसाला काय आहे शब्द तो?